ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण सुनील चिंचोळकर यांचा स्वामी स्वरूपानंदांच्या सहवासात हा लेख ऐकणार आहोत. स्वामी स्वरूपानंद अलीकडच्या काळातील एक महान सत्पुरुष होऊन गेले. ते सर्व काळ सोहम भावामध्ये असत. माझ्या जीवनातील हे महान सद्भाग्य की अशा पुण्यपुरुषाच्या सहवासात मला जवळजवळ सहा महिने राहता आले. एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे त्र्याहत्तर ही तीन वर्ष साधनेसाठी दोन दोन महिने मी पावसला राहिलो होतो. त्यांना प्रत्यक्ष पाहण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा अलभ्य लाभ मला झाला तो स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्यामुळे. एकोणीसशे एकाहत्तर साली सज्जनगडावर राहून मी चाळीस दिवस मौन धारण करून हनुमंताची उपासना केली. त्यावेळी स्वामी सत्यदेवानंद सरस्वती चातुर्मासासाठी सज्जनगडावर आले होते. स्वामीजींनी मला विचारले, अनुष्ठानाद्वारे कोणते फळ मिळावे अशी इच्छा आहे? तेव्हा मी त्यांना सांगितलं की संतांचं दर्शन व्हावे अशी इच्छा आहे. तेव्हा स्वामींनी मला पावसला जाऊन स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन घेण्यास सांगितले. त्यांनी माझ्यासाठी भाऊसाहेब देसाईंना पत्र दिल्यामुळे पावसमध्ये माझी सगळी सोय झाली. स्वामीजींनी सांगितले होते, तुला स्वामी स्वरूपानंदांना जो काही प्रश्न विचारायचा असेल तो मनातल्या मनात विचार, तुला स्वामी तात्काळ उत्तर देतील. त्यानुसार सकाळी साडेआठ वाजता मी स्वामीजींच्या खोलीत गेलो. स्वामीजी खूप हळू बोलत. त्यांचा आवाज त्या चिमुकल्या खोलीच्या बाहेर जाणार नाही एवढा सौम्य होता. मला त्यांनी बाकावर बसायला सांगितले. त्यावेळी चित्तशुद्धी हाच खरा धर्म होय हे स्वामी विवेकानंदांचे वाक्य माझ्या मनावर खूप बिंबले होते. म्हणून मी मनातल्या मनात स्वामीजींना विचारले, चित्तशुद्धी हाच जर खरा धर्म असेल तर चित्तशुद्धीचा उपाय काय? स्वामीजी माझ्याकडे पाहून हसले. शेजारच्या स्टुलावरील संजीवनी गाथा हे अभंगाचे पुस्तक त्यांनी मला घ्यायला सांगितले. मी पुस्तक हातात घेतल्यावर ते उघडायला सांगितले. पुस्तक उघडताना मी अचानक मधले कुठले तरी पान उघडले. मी उघडलेल्या पानावरील अभंग त्यांनी मला वाचायला सांगितला. तो अभंग होता, चित्तशुद्धी उपाय, सदा चिंतावे हरी पाय, पोटी व्हावा अनुताप आणि मुखी नाम जप. वा. अभंग वाचून झाल्यावर त्यांनी मला जायला सांगितले. या पहिल्या भेटीतही पहिल्या भेटीतच स्वामीजींनी माझ्या मनाचा ताबा घेतला. त्यानंतर श्री भाऊसाहेब देसाईंच्या प्रेमपूर्ण सहकार्यामुळे काही दिवस मला तपोवनात राहता आले. तेथे जोशी आणि रेळेकर हे दोन सात्विक साधक राहत असत. रोज सकाळी साडेआठ वाजता स्वामीजींचे दर्शन घडत असे. एकोणीसशे एकाहत्तर साली मी विद्यार्थी असल्यामुळे माझ्याजवळ जास्त पैसे नसायचे. स्वामींच्या अभंग ज्ञानेश्वरीचे दोन खंड मला विकत घ्यावयाचे होते, पण माझ्याजवळ पुरेसे पैसे नव्हते. तेथील पुस्तक विक्री पाहणाऱ्या मुलाला ते खंड उदार मागितले, परंतु त्याने असमर्थता दाखविली. माझ्या मनाला चुटपुट लागून राहिली. पुन्हा पावसला येणे होईल की नाही आणि हे खंड आपल्याला मिळतील की नाही अशी काळजी वाटू लागली. शेवटच्या दिवशी निघताना स्वामींना प्रणाम केला, तेव्हा त्यांनी ते दोन खंड आशीर्वादपूर्वक मला दिले. माझे अंतःकरण खूप भरून आले. एकदा सज्जनगडावरील मारुतीबुवा रामदासी यांच्याबरोबर मी पावसला गेलो होतो. आम्ही दोघे आठवडाभर तिथे होतो. आमचे परतीचे आरक्षण रत्नागिरी पुणे बसचे झालेले होते. त्यावेळी स्वामी स्वरूपानंद देह ठेवणार अशी वार्ता सर्वत्र पसरली आणि त्यामुळे पावसला पंढरपूरच्या जत्रेसारखी गर्दी होती. आरक्षणाशिवाय प्रवास करणे अशक्य होते. आम्ही परतण्याच्या वेळी स्वामीजींचा निरोप घेण्यासाठी गेलो तेव्हा स्वामी म्हणाले, आज गेलेच पाहिजे का? दोन दिवस थांबा आणि मग जा. आम्ही स्वामीजींच्या सांगण्यावरून दोन दिवस थांबून तिसऱ्या दिवशी स्वामीजींचा निरोप घेऊन निघालो. रत्नागिरीच्या बसस्थानकावर प्रचंड गर्दी होती. पुण्याच्या सर्व गाड्यांची आरक्षणे संपलेली होती. आम्हाला गाडी मिळणे अशक्य होते. तेवढ्यात एक तरुण साधक आमच्याकडे आला आणि त्याने विचारले, तुम्हाला पुण्याला जायचं आहे ना? मी त्यांना हो म्हटले. त्यांनी मला एका सद्गृहस्थांकडे नेले. ते सद्गृहस्थ म्हणजे स्वामीजींचे लाडके शिष्य बाळासाहेब वाकडे उर्फ स्वामी माधवनाथ. त्यांनी आम्हाला सांगितले, आम्ही सगळी बस बुक केली आहे, परंतु <clears throat> आमच्या बसमध्ये बसा. स्वामींनी दोन दिवस ठेवून तर घेतलेच, पण आमच्या परतीच्या प्रवासाचीही सोय केली. प्रवासात माधवनाथ स्वामींचा परिचय झाला. पुढे या परिचयाचे दृढ प्रेमात रूपांतर झाले. माधवनाथांची अनेक व्यासंगपूर्ण प्रवचने ऐकायला मिळाली. स्वामी स्वरूपानंद सतत पलंगावर निजलेले असत, त्यामुळे ते आजारी आहेत अशी लोक चर्चा करत.
अशी चर्चा लोक करत असत. परंतु वस्ती वस्तुस्थिती मात्र वेगळी होती. स्वामीजींचे आरोग्य उत्तम होते, परंतु चोवीस तास सोहम भावात असल्यामुळे त्यांना खूप सूक्ष्मता प्राप्त झाली होती. देह अत्यंत कोमल झाला होता. कोणताही लौकिक व्यवहार करणे त्यांना अशक्य होऊन बसले होते. बोलणे तर कमालीचे हळुवार होते. अखंड अनुसंधानामुळे देहाला आलेली कोमलता म्हणजे आजार नव्हे. उलट भाऊसाहेब देसाई सांगत असत, जपानमधील तज्ज्ञ डॉक्टरांचे एक पथक पावसला आले होते. त्यांनी पूज्य स्वामींना तपासले आणि अभिप्राय दिला की स्वामीजींच्या एवढ्या कसोट्यांना उतरलेले एवढे निरोगी शरीर क्वचितच पाहायला मिळते. स्वामीजी जर खरंच आजारी असते तर सतत निजून राहिल्याने त्यांच्या शरीराला जखमा झाल्या असत्या. त्यांचा पूर्णवेळ सेवेत असलेला मोहन सांगत असे की स्वामी एवढ्या वर्षात जांभई देताना मी एकदाही पाहिले नाही. स्वामीजींचा देह आणि हृदयाची स्पंदने भोवतालच्या विश्वाची इतकी आबद्ध झाली होती की त्यांच्या खोलीपासून सुमारे पन्नास साठ फूट अंतरावरील रस्त्यावरून एखादा ट्रक किंवा एखादी बस वेगाने धावली तर त्याचा स्वामींना त्रास होत असे. म्हणूनच शेवटी काही वर्ष आश्रमासमोरील रस्त्यावरून वाहने कमी वेगाने धावत असत. एकदा स्वामीजींच्या दुपारच्या विश्रांतीच्या वेळी स्वरूपाश्रमात बेळगावच्या एक बाई आल्या होत्या. त्यांनी स्वतःची गाडी आणली होती आणि त्यांना दोन तासात लगेच परत जायचे होते. व्यवस्थापक मंडळाने त्यांना आता स्वामीजींची भेट होऊ शकणार नाही असे ठामपणे सांगितले होते. हा संवाद स्वामीजींच्या खोलीपासून खूप दूर अंतरावर चालला होता. तो आवाज स्वामीजीपर्यंत पोहोचणे शक्य नव्हते. परंतु आश्चर्य म्हणजे स्वामीजींनी मोहनला बोलावून घेतले आणि सांगितले, पाठवून दे. त्या बाईंना हा निरोप मिळाला. मनासारखे झाल्यामुळे त्या खूप आनंदल्या. ही घटना घडली त्यावेळी मी पावसलाच होतो. नागपूर येथील प्रसिद्ध लेखक आणि संत वाङ्मय गाढे अभ्यासक डॉक्टर शम दा पेंडसे पावसला आले होते. त्यांनी महाराष्ट्रातील भागवत धर्म या विषयावरचे चार खंड लिहिले होते. त्यात संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम या चार संतांचा परामर्श घेतला होता. त्यानंतर डॉक्टर पेंडसे यांची प्रकृती खालावत चालली होती. समर्थ रामदासांचा पाचवा खंड आपल्या हातून लिहून पूर्ण होईल की नाही याबद्दल त्यांच्या मनात शंका होती. परंतु स्वामीजींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि पाचवा खंड डॉक्टर पेंडसे यांनी लिहिला.
एवढेच नव्हे तर तो प्रसिद्ध झालेला पहिला आणि त्यानंतर आठच दिवसांनी प्रसिद्ध झालेला पाहिला आणि त्यानंतर आठच दिवसांनी देह ठेवला. राजगुरू रामदास नावाचे जे पुस्तक म्हणजे समर्थ संप्रदायातील एक अनमोल ठेवा आहे. संता संतांचे जीवन, त्यांचे वागणे कसे अद्भुत असते, म्हणून संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्यास माणसाचे कसे कल्याण होते हे त्या पुस्तकात त्यावरून दिसून येते. अशा थोर सत्पुरुषाच्या सहवासात काही काळ राहावयास मिळाले ही नक्कीच गतजन्मीची पुण्याई म्हणावी लागेल. त्यावेळी तरुण असल्याने आणि रजोगुणाचा प्रभाव असल्यामुळे एवढ्या थोर महात्म्याच्या सहवासात राहूनही आपण काही घेऊ शकलो नाही याची मनाला आजही खंत वाटते. या ठिकाणी श्री सुनील चिंचोळकर यांचा हा लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत. वाचन भाग एकोणीस.